नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल तर गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण सध्या चालू झालेलं आहे. जर तुम्ही ह्याचा लाभ घेतलेला नसेल तर शंभर टक्के तुम्ही लाभ घ्यावा. आता हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रक्रियेतून जावे लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जो अर्ज आहे तो अर्ज करावा लागणार आहे. गृहोपयोगी वस्तू संचासाठी मागणी अर्ज करण्याचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो अर्ज करण्यासाठी जी वेबसाईट आहे ती वेबसाईटसुद्धा व्यवस्थितपणे चालू आहे. त्याच्यामुळे बिनधास्तपणे कोणत्याही एजंटला एकही रुपया न देता तुम्ही स्वतः घर बसल्या पाच ते दहा मिनिटामध्ये, पाचच मिनिटामध्ये तो स्वतः फॉर्म तुम्ही भरून ह्या गृहोपयोगी वस्तू संचाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता हा फॉर्म कसा भरायचा यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओच्या एंड स्क्रीनला दिसेल. पण काय होतं आहे की काही कामगारांना स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरताना एक मेसेज शो होतोय. आता हा मेसेज काय आहे तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकता. इथं तुम्ही पाहू शकता की आपल्या जिल्ह्यातील गृहोपयोगी वस्तू संचाचे लक्षांश पृष्ठात आले आहे. लक्षांश वाढीनंतर संगणक प्रणाली सुरू करण्यात येईल. आता आता ही जी नोटीस आहे ती प्रत्येकाला शो होत नाही आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये ही नोटीस तुम्हाला जर तुम्ही मागणी अर्ज करत असाल तर तुम्हाला शो होते, पण काही जिल्ह्यांमध्येच होते. ह्याचा अर्थ काय आहे तर जिथं तुम्ही अप्लाय करताय ह्या वस्तुसंच मागणी अर्जासाठी, म्हणजे तुम्ही मागणीसाठी अर्ज करताय तर हे वस्तुसंच जो कोटा आहे तो कोटा त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये जो आहे तो कोटा संपलेला आहे, फुल झालेला आहे. जे डेट्स आहेत, जे अपॉइंटमेंट आहेत ते फिक्स झालेलं आहे, फुल झालेलं आहेत आणि ह्याच्याचमुळे या ठिकाणी हा मेसेज दिसत आहे. मित्रांनो, ह्याच्यावरती सोल्युशन काय आहे हे तर तुम्हाला मी सांगेलच, पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी जे हाईप नावाचं बटन येतं त्यावरती सुद्धा नक्की क्लिक करा. आता हाईपवरती क्लिक केल्यानं काय होणार आहे तर तुम्हाला जसं हा नोटीस शो होत आहे तसंच इतरांना सुद्धा हा प्रॉब्लेम आहे आणि त्याचं सोल्युशन त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. त्यांच्यापर्यंत हे सोल्युशन पोहोचण्यासाठी तुम्ही हाईप नावाचं बटन नक्कीच क्लिक करायला पाहिजे. तर आता पाहूयात की ह्याच्यावरती सोल्युशन काय आहे. तर सोल्युशन एकदम साधं सोपं सिंपल आहे, ह्याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाही आहे. सोल्युशन हेच आहे की जे पण कोटा आहे तो कोटा म्हणजे जे अपॉइंटमेंट आहेत ते अपॉइंटमेंट समजा एक महिन्याचे असतील, तीन महिन्याचे असतील, तीन महिन्याचा कोटा आहे त्यांच्याकडे वस्तुसंचाचं जे काही कोटा आहे तो तीन महिन्यापर्यंतचा आहे. मग आता या ठिकाणी तीन महिन्यापर्यंत जर वस्तुसंच असतील, म्हणजेच समजा एक तीन महिन्यापर्यंत एक त्यांच्याकडे तीन लाखाच्या पेट्या असतील तर ते तीन लाखाचे जे पेट्या आहेत ते वाटप होणार, म्हणजेच वस्तुसंच. हे वस्तुसंच वाटप झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा त्यांचा स्टॉक नवीन येणार आणि जेव्हा तो स्टॉक नवीन येईल त्यावेळेस पुन्हा नव्याने ही वेबसाईट व्यवस्थितपणे चालू होईल किंवा तुमच्या जिल्ह्यांमध्ये हे वस्तुसंच मागणी अर्ज पुन्हा नव्याने मागणी अर्ज ह्याचे सुरू होणार आहेत. आता सोल्युशन फक्त हेच आहे की जो कोटा आहे तो कोटा ओपन झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा मागणी अर्जासाठी अप्लाय करायचं आहे. आता वस्तुसंच मागणी अर्ज कसा करायचा हे पाहण्यासाठी स्क्रीनवरती जो व्हिडिओ दिसत आहे त्यावरती तुम्ही नक्कीच क्लिक करा.